नमस्कार मित्रांनो, आज आपण ससा आणि कासवाची एक मजेदार गोष्ट ऐकणार आहोत. ती गोष्ट खूपच गंमतीची आहे. एकदा काय झालं, एका जंगलात एक ससा राहत होता. तो स्वतःला जगातील सर्वात वेगवान प्राणी समजत होता आणि एक कासव जे अगदी तितकसं वेगवान नव्हतं. एका उन्हाळ्याच्या दिवशी ससा म्हणाला, मी इतका वेगवान आहे की मी कोणालाही हरवू शकतो. कासव अगदी शांतपणे म्हणाला, शर्यत लावू का? ससा हसला आणि म्हणाला, हे तर अगदी सोपं आहे. शर्यत सुरू झाली. ससा वेगाने पुढे पळाला, पण लवकरच त्याला कंटाळा आला आणि तो झोपी गेला. दुसरीकडे कासव हळूहळू पण सातत्याने पुढे जात राहिलं. अंदाज करा काय झालं? कासव जिंकलं. हे सिद्ध करतं की हळू आणि सातत्याने जिंकण्याची शक्यता जास्त असते. म्हणून मुलांनो, लक्षात ठेवा, नेहमी सर्वात वेगवान असणं महत्वाचं नसतं, तर सातत्याने प्रयत्न करत राहणं महत्वाचे असतं. आणि ही होती ससा आणि कासवाची मजेदार गोष्ट. हळू आणि सातत्याने इतकं मनोरंजक असू शकतं हे कोणाला माहिती होतं?